अरे चला आता गणपती बाप्पा आणायला. ganpati bappa
morya.
हाय हाय, चला आम्ही चाललो बाप्पा आणायला.
हाय कर, टाटा कर.
हे काय आता आम्ही चाललो गणपती आणायला. चला तुम्ही पण आमच्यासोबत गणपती आणायला.
मित्रांनो, मला सुरुवात करायची होती, मला सुरुवात करायला दिली नाही.
पाटी
तर माझा भाऊ आहे सक्का शुभम, त्याला ओळखत असाल.
हे बघ माझे बघ.
आणि आता पांड्या दादा आणि मी आम्ही तिघ जण चाललोय ना. मागची तुम्ही रिक्षा बघताय ना, ती आपली संपूर्ण फॅमिली आहे, ती सुद्धा येते गणपती आणायला.
हा,
आणि आम्ही आता चाललोय केळशीमध्ये कुंभारवाड्यात गणपती आणण्यासाठी, बाप्पा आणण्यासाठी. तर खूप धमाल येणार आहे बघा मागे.
रिक्षा आली, रिक्षा आली.
हाय करा ganpati bappa
morya.
मित्रांनो, मी आता आलोय कुंभारवाड्यात आणि कुंभारवाड्यामध्ये गणपतीचं म्हणजे खूप जल्लोषाचं असं वातावरण आहे जल्लोषाचं. आणि आम्ही चाललोय आता बाप्पा आणण्यासाठी. हे बघा माझ्या मागे दादा वगैरे आहेत.
आम्ही दोघं व्लॉगिंग करतो आमच्या गावातलं.
आमच्याकडे आयफोन आहे बघ बघ.
मग आम्ही शेत दाखवतो, थांबा आता काय तुम्हाला. हे बघा,
तर मित्रांनो, हे बघा खूप छान असं वातावरण आहे आणि इथे कारखाना आहे.
हे बघा, आता तर तो व्लॉगिंग कर सुरू झाला.
आणि आता आपण बाप्पा आणण्यासाठी आलेत. हे बघा बरेच जण आलेत
दोन मिनिटाचा ब्रेक.
बाप्पा आणण्यासाठी. मित्रांनो, या हा बाप्पा आपला आहे, म्हणजे सगळे बाप्पा आपलेच असतात, पण आपल्या घरचा बाप्पा आहे. बाळकृष्ण रूपामध्ये बसलेला आहे, बाजूला गाय, हरण आणि खूप सुंदर अशी मूर्ती आहे. आमच्या गावाची चड्डी गँग आले, चड्डी गँग. हाय गाय.
हा, ओम कोल्हापूर दात बस पडलेला आहे.
हा, ओम कुलाबकरचा दात पडलेला आहे, आता उंदराला लावायचा तो.
काय भाऊच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा,
सबस्क्राईब पण करा, शेअर नको करू.
शेअर पण करा.
हा
उठले.
शुभम कोल्हापकर त्यांचा शेतीचा ट्रॅक्टर चालवलेला आहे. त्याला दो दीडशे रुपये रोज आहे पर डे.
नाही, ते आता बजेट जमा करायचं आहे नी, घाई झाली ना त्याला.
हे बघा काय ते गेअर आहे त्यांचे.
हा घेर आहे पण त्याला समजत नाही टाकायचा.
हे ऍक्सिलेटर आहे त्याचे, टर्न मारायचे, स्टेरिंग बिरिंग हलवायचे.
ऍक्सिलेटर आहे पण तो मोडलाय बोलतो.
ऍक्सिलेटर मोडला.
हे
ए ते असेल चालू वाट लावशील.
हे पाठी पुढे
ए इकडे हो शुभम तू. गणपती बाप्पा. मित्रांनो हे बघा, ते जुनी प्रथा आणि परंपरा अजून पाळतात. डोक्यावर गणपती नेतात.
मोरया. दोन दोन गणपती चाललेत आणि अजून मंडळी येते बाप्पाला न्यायला.
दुसरा गणपती येतोय माझ्या तांबा.
मोरया. थांब थांब.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती.
मोरया.
असं मूर्ती. फटाके आता द्यायचे ना याला, वाजवता येत नाही ना फटाके रे. हे बघा दोन ठाकरा आमची ठाकरा. बाबा हाय कर. हे हे बेस आहे, हे आवडली आवडली एकदम.
हा ट्रेनिंग बघा.
हा आमचा बैल आहे, आमचा रंग्या.
हा जुन रंग्या, रंग्याला आता आपण हातामध्ये घेतलाय. पत्त्या ठाकूर ठाकूर बाहेर जावतेस ने.
बापरे.
आणि मित्रांनो पहिले इथे ना मैदान होतं पूर्ण हे, आणि आता हे आत्ता घरं झाले ते. पहिलं मैदान होतं संपूर्ण इथे.
हा हा हे देखो आमचा
संध्याकाळी आमच्याकडे भजन होणार आहे.
आज काय आज नाही
संध्याकाळी
तालीम बिलीम काय नाही आमचं, असंच
आणि आमचा बुवा आहे दत्ताराम दामोदर कुलाबकर, त्यांचे तालरक्षक संतोष कुलाबकर
आणि प्रथमेश सुर्वे हे खास मुंबईवरून
खास झुंझुनू बाजूला बोलवलेले आहेत.
ए गावची मंडळी, ए वा, लावला नाही. Ganpati Bappa Ganpati Bappa मंगल मूर्ती मोरया.
घ्या घ्या, मी चप्पल घेतो.
Ganpati Bappa morya, मंगल मूर्ती मोरया. Ganpati Bappa
माया छत्री आणले.
Ganpati Bappa मंगल मूर्ती. हे बघा गणपती घेऊन चालले डोक्यावर. पारंपरिक प्रथा अजूनही जपली जाते कोकणामध्ये, त्याचं उत्तम उदाहरण. नो, आ, आपण आता घरी आलोय आणि बाप्पा येतोय पाठून आपल्या. याला काय झालं काय माहिती.
आणि शुभम कुलाबकर यांना लग्नाची घाई झालेली आहे.
नाही नाही काय
आणि ते
मोरया! मोरया!
मित्रांनो, पत्या बघा आपला बासरी बनवतोय. तर बनवलेली पण तुटली बासरी आरतीच्या वेळ झाली, आता रेडी झाली, आम्ही आता लावणार आहोत. ठीक आहे ना, ते कट करायला पाहिजे फक्त थोडं, बाकी ओके वाटतंय. आणि बाप्पाला बाप्पाची मूर्ती तुम्हाला दाखवतो मी, अजून दाखवली नाही. आणि घरी येऊन पण थोडं सजावट केली आहे, खूप छान वाटते, बघूया. ganpati bappa morya. तर मित्रांनो, यावर्षी आपली एक वेगळी थीम आहे, म्हणजे बाळकृष्ण रूपामध्ये बाप्पा बसले आणि बाजूला थोडं डेकोरेट वगैरे केलंय आम्ही, म्हणजे डोंगर वगैरे आहेत आणि पाठी झाड पण आहे, बॅनर लावलाय तिथे, म्हणजे बसले निसर्गरम्य वातावरणात आणि फ्लूट वाजवतात, बासरी वाजवतात आणि त्यांच्या बासरीचा आवाज ऐकण्यासाठी प्राणी वगैरे त्यांच्या जवळ गोळा झालेत आणि त्या बासरीचा आनंद घेतात आणि बाळकृष्णांची लीला पाहत आहेत. हे दाखवण्याचा थोडक्यात प्रयत्न होता. तर खूप छान वाटते मूर्ती. तर व्हिडिओ कशी होती नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पण गणपती बाप्पा नक्कीच लिहा. तर ganpati bappa morya.